नमस्कार. आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे दहा गणात उमेदवारी अर्ज भरवणाऱ्यांची संख्या मोजण्यापलीकडची आहे. त्यात मग सर्व पक्षातीलच नऊ वर्षांना होत असलेल्या निवडणुकीमुळं मोठ्या प्रमाणात अर्ज भरलेले आहे आणि निवडणूक आयोगाच्या नियमानुसार अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत आपल्या अधिकृत उमेदवारांना पक्षाचा ए बी फॉर्म द्यावा लागतो. तसा ए बी फॉर्म सर्वच पक्षांनी दिलेला आहे. त्यामुळं ज्यांना ए बी फॉर्म मिळा मिळालेला आहे परंतु त्यांचे अर्ज व्यवस्थित त्यांनी भरलेले होते, अशा उमेदवारांचे अर्ज अपक्ष म्हणून आता निवडणुकीच्या ह्याच्यात आहे. त्यामुळं हे जे पक्षाचे तसे छोटे मोठे नेते नाहीत तर बऱ्यापैकी ताकद असलेले नेते पण प्रत्येक गटात असल्याचं दिसून येत आहे आणि त्यांची संख्याही तीन चारपेक्षाही जास्त आहे. त्यामुळं उद्या उमेदवारी अर्ज घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी यापैकी अनेक मातब्बर आपलं नशीब आज आजमायचंच या नि निर्णयावर ठाम असून ते उद्या कितीही नेत्यांनी विनवण्या केल्या, काही प्रयत्न केले तर आपले उमेदवारी अर्ज परत घेणार नाहीत असंच एकंदरीत चित्र आहे. त्यात मग त्यात सगळ्यात जास्त जो फटका आहे तो बसेल तो महायुतीलाच. महायुतीत भाजपनं काही म्हणजे त्यातले त्यात तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यात बाहेरून आलेल्या उमेदवाराला लागलीच नेत्याला त्यानं भाजपत प्रवेश करताच त्याला उमेदवारी बहाल केलेली आहे आणि ते उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहे. त्यात मग सिंदफळमधून निवडणूक लढवीत असलेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अस्मिता कांबळे असतील किंवा धाराशिवच्या आंबेजोगाई मतदारसंघात निवडणूक लढीव लढविणाऱ्या उमेदवाराचे पती उपसभापती पंचायत समितीचे राहिलेल्या श्याम जाधव यांच्या पत्नी असो की पळसप जिल्हा परिषद गटात भाजपचे सक्रिय कार्यकर्ते असलेले, भाजपकडून भाजपचे नेते आमदार राणा जगजित सिंह यांचे कट्टर समर्थक मानल्या जाणाऱ्या नेताजी पाटील यांना शिवसेनेचं एबी फॉर्म देऊन तिथून निवडणूक लढवायला लावत आहे. तेथून तसंच कळंब तालुक्यात ही अनेक ठिकाणी, त्यात त्यात नायगाव, शिराढोण, इटकूर आणि मोहा या गटात बंडखोरी होणार असेल, बंडखोरी होणार हे निश्चितच आहे. भूम भूमपरांडा वाशीमध्ये तसं भाजपनं आपले उमेदवार काही ठिकाणी दिले, बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत. तिथं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या तिथली आमदार असलेले डॉक्टर तानाजी पाटील, तानाजी चव्हाण, तानाजी सावंत यांनी तेराही मतदारसंघ गटात आपल्या पक्षाकडून त्यांच्या समर्थकांना उमेदवारी दिलेली आहे. तिथं त्यांचे सख्खे पुतणे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी त्यांच्या समर्थकांनाही अनेक गटात अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यास लावलेलं आहे. ते स्वतःही परांडा तालुक्यातील जवळा निजामुद्दीन आणि ढोंजा या दोन गटातून त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरले आहेत. कदाचित ते जवळा निजामुद्दीन गटातील आपला अर्ज अपक्ष म्हणून असलेला अर्ज कायम ठेवतील अशी सद्यस्थिती आहे. तिकडं उमरगा लोहाऱ्यात पण उमरग्यात तीन चार जिल्हा परिषद गटात बंडखोरी होणार हे निश्चितच आहे. लोह्यारा लोहाऱ्यात चारही गट महिलांसाठी राखीव आहे, तरीही तिथं त्यांच्या पती, मुलगा, सासरे ह्या राजकीय नेते मंडळींना आपल्या भविष्याची चिंता असल्यामुळं तिथंही चारही ठिकाणी बंडखोरीचा उपद्रव पक्षाच्या उमेदवारांना होणार हे निश्चितच आहे. त्यामुळं उद्या आज रात्रीही पक्षाची नेते मंडळी अनेकांच्या गाठीभेटी घेत असतील, त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा म्हणून त्यांची विनवणी करत असतील, त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवित असतील किंवा लेनदेनचा पण प्रकार चालू असेल, तो उद्याही दोन पन्नासपर्यंत दुपारी दोन पन्नासपर्यंत चालूच राहील आणि मग तरीही त्यांना अनेक ठिकाणी अनेक नेत्यांना यश येणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. बघूया आता उद्या पंचावन्न गटात किती रंगी लढती होतील हे उद्या दुपारी तीन नंतर स्पष्ट होणार आहे. उमरगा येथील ज्येष्ठ नाटककार आणि शिक्षक संजय कोथळीकर सतत नाट्यक्षेत्रात काम त्यांचं चालूच असतं. परवा मुरुम येथील प्रतिभा निकेतन महाविद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, महाविद्यालयाचं शिबिर आणि महाविद्यालयातून बारावी परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना निरोप असा कार्यक्रम मुरुम येथे त्या कॉलेजच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय कोथळीकर यांना या महाविद्यालयानं आमंत्रित केलं होतं. त्यावेळेस विद्यार्थ्यांसमोर बोलताना संजय कोथळीकर यांनी जे विचार व्यक्त केले ते विद्यार्थ्यांनी अगदी शांतपणे ऐकून घेतले. ते म्हणाले की मेहनत, कौशल आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर तुम्ही चित्रपट, नाटक, साहित्य आणि कथालेखनात करी आपलं करिअर घडवू शकता. त्यासाठी तुम्ही आधी तुमचं ध्येय ठरवा आणि ते तुमचं ध्येय एकदा तुमचं ध्येय ठरलं की मग तुम्हाला कुठल्या ह्याच्यात करिअर कर करायचं आहे ते क्षेत्र निवडा. त्या क्षेत्राचा बारका बारकाईनं अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा आणि त्यात पारंगत व्हा. तुम्हाला त्या कलेमुळं पुढं भविष्यात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील असं त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. या कार्यक्रमाला महाविद्यालयाच्या तिन्ही शाखांच्या प्राध्यापिक प्राचार्य, प्राध्यापक मंडळी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज आता आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.